भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची पुरती घाबरगुंडी उडाली आहे. पाकिस्तानचे जनरल मुनीर कुठे गायब झालेत असा प्रश्न आता प्रत्येकाला पडलाय. मुनीर यांना ताब्यात घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचाही काही ठाव ठिकाणा लागत नाहीये. पाहूया.
जब आपका लीडर बुजदिल हो, वो मोदी का नाम ना ले सके, उसको आप क्या पैगाम दे रहे बॉर्डर पे लड़ने वाले उस जवान को?
भारताचा हल्ला, मुनीर मियां कुठे गायब झाला? असीम मुनीरला ताब्यात घेतल्याची सूत्रांची माहिती. पाक पंतप्रधान शाहबाज शरीफचाही ठाव ठिकाणा नाही. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर चवताळलेल्या पाकिस्ताननं प्रतिहल्ला केलाय. दरम्यान पाकड्यांनी केलेला हा हल्ला त्यांनाच महागात पडलाय, कारण पाकिस्तानची सर्व मिसाईल्स आणि ड्रोन भारताच्या S-400 न हवेत हाणून पाडली आहेत. त्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या मोठ्या 15 शहरांवर क्षेपणास्त्र डागली, अनेक शहरं उद्ध्वस्त केली. त्यामुळे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि त्यांचे पंतप्रधान शाहबाज शरीफ हे गायब झाल्याची माहिती आहे.
कॅप्टन ते कर्नल, लेफ्टनंट कर्नल पर्यंत ते सगळे त्यात आहेत. आणि मध्ये तर अशी वेळ आली होती की त्यांनी जाहीर म्हणजे कंबाईंड राजीनामे देण्याचं ठरवलं होतं, पण ती कशी स्थिती त्यांनी सांभाळली होती. आता काय झालंय, आता जनमत आणि लष्कराचं मत असं झालंय की जो हा गोंधळ होतोय, जसं मी तुम्हाला सांगितलं, थयथयाट होतोय, काही प्लॅनिंग नाही, युद्धनीती नाही, हे सगळ्याचं खापर आता त्यांच्यावर फोडण्यात येत आहे. त्यामुळे त्यांना आता तिथली सिव्हिल सरकार सुद्धा प्रश्न विचारायला लागली आहे. त्यामुळे अशी माहिती आहे आणि त्याच्यात बरंच तथ्य असायला.
तुर्कीचं एक विमान पाकिस्तानमध्ये लँड झालं, तर ते पाकिस्तानची एअरबेस बंद असताना कसं काय लँड झालं हा एक फार मोठा प्रश्न आहे. कारण पाकिस्तानचं स्टँड टूवर असेल की आपल्याकडे जर कुठलं विमान आलं तर आपण त्याचा पाडाव करू म्हणून, पण ते येऊ दिलं. मला आधी असं वाटलं होतं की त्याच्यामध्ये ड्रोन्स आलेले असतील, पण नंतर अशी खबर मिळाली की असीम मुनीरला त्या विमानाच्या द्वारे बाहेर नेण्यात आलं. बहुतेक करून तो बहरीनला गेलाय आणि तिथनं तुर्कीला जाईल किंवा बहरीनमध्येच थांबेल आहे.
भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या एका खासदाराचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. पाकचे खासदार शाहिद अहमद यांनी शाहबाज शरीफला खडेबोल सुनावलेत. शाहबाज शरीफ हे नरेंद्र मोदींना घाबरत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
कि इन मामलात के ऊपर एक स्टेटमेंट नहीं आई। जनाब डिप्टी स्पीकर साहब, मुझे टीपू सुल्तान के वो एक कौल याद आ रहा है कि अगर एक लश्कर जिसका सरदार शेर हो और उसके साथ लश्कर में गीदड़ हो तो वो शेरों की तरह लड़ते हैं। अगर शेरों का लश्कर उसका सरदार गीदड़ हो तो वो नहीं लड़ सकते, वो जंगे हार लेते हैं। इस वक्त बॉर्डर पे खड़ा वो फौजी जो हमसे तवक्को रखता है कि हमारा लीडर जो कौमी लीडर होता है या जो वजीर आजम होता है वो आईना होता है, वो फेस होता है, उसकी तवक्को है कि हमारी सियासी क़यादत वो दलेरी के साथ मुकाबला करेगी।
जी, वाइंड अप करें, वाइंड अप करें, जुमे का टाइम है।
लेकिन आ रहा हूं, आखिरी 2 मिनट दे।
जी।
लेकिन जब आपका वजीर आजम, जब आपका लीडर बुजदिल हो, वो मोदी का नाम ना ले सके, उसको आप क्या पैगाम दे रहे बॉर्डर पे लड़ने वाले उस जवान को?
पाकिस्तानचे खासदारच नव्हे तर तिथली जनता सुद्धा पाक सरकारला आरसा दाखवण्याचं काम करते. युद्धाला पाकिस्तानच जबाबदार असल्याचा दावा पाकिस्तानचे नागरिक करतायत. दहशतवादाला पाठीशी घातल्यामुळेच पाकनं युद्ध ओढवून घेतलंय असं पाकचे नागरिक सांगतायत.
यहाँ से ट्रेनिंगें होती हैं, यहाँ से सब कुछ होता है। वो जो मुजाहिद वगैरह तैयार होते हैं, तो उन्होंने इसको निशाना बना के रखा हुआ था। फिर उन्होंने ना बच्चों को छुट्टियां दे दी पहले ही कि कोई पता नहीं किसी टाइम भी वो हमला कर सकते हैं। तो अल्हम्दुलिल्लाह ये कि हमारे बच्चे महफूज हैं, लेकिन इन्होंने जो सबसे बड़ा हमारा नुकसान, साहब आपको पता है शायद उनका, तो उन्होंने उन पर इल्ज़ाम लगाया कि ये सारे मिलकर ना हम पर हमला कर रहे हैं। तो उनको पता है यहाँ से ट्रेनिंगें होती हैं, यहाँ से सब कुछ होता है। वो जो मुजाहिद वगैरह तैयार होते हैं, तो उन्होंने इसको निशाना बना के रखा हुआ था। फिर उन्होंने ना बच्चों को छुट्टियां दे दी पहले ही कि कोई पता नहीं किसी टाइम भी वो हमला कर सकते। सैफुल्लाह खालिद कसूरी साहब, आपको पता है शायद उनका, तो उन्होंने उन पर इल्ज़ाम लगाया कि ये सारे मिलकर ना हम पर हमला कर रहे हैं।
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा भारतानं बदला घेतला. भारतानं पाकिस्तानमध्ये घुसत दहशतवाद्यांना ठोकलं. दरम्यान याच दहशतवाद्यांचा पाठीराखा पाकिस्ताननं त्यानंतर भारतावर प्रतिहल्ला केला. मात्र भारतानं पाकिस्तानचा कट उधळून लावत उलट पाकिस्तानलाच खाक केले. त्यामुळे त्यांचे लष्कर प्रमुख आणि पंतप्रधान भारताच्या भीतीनं गायब झालेत. Bureau report, Zee 24 Taas.